गोकुळात आनंदाच्या लाटा उसळत होत्या. कान्ह्याच्या जन्मानंतर प्रत्येक दिवस नवे हसू, नवे सुख घेऊन येत होता. पण आनंद जिथे असतो तिथे संकटाचं सावटही येईच. आणि दूर मथुरेत बसलेला कंस आपल्या मृत्यूच्या भीतीने वेडा झालेला गोकुळावर काळे ढग घेऊन धडकणार होता. त्या ढगाचं नाव होतं पूतना. ही कथा आहे दुष्टतेला मात देणाऱ्या एका लहान बाळाची, दैवी प्रेम आणि रक्षणाची. गोकुळातल्या त्या काही दिवसांपासून एक अज्ञात शांतता होती. जणू हवेतच काहीतरी गूढ दडलेलं होतं. कृष्ण जन्मल्यापासून गावात आनंद ओसंडून वाहत होता. गोपिकारांच्या हास्यात प्रेम होतं, यशोदेच्या कुशीत मायेचं ऊब होतं आणि गोकुळाच्या प्रत्येक कोप्यात कान्ह्याचा गंध पसरलेला होता. पण दूर मथुरेत कंसाच्या मनात काळ्या वादळांचे ढग दाटत होते. प्रत्येक क्षणी त्याला ते एकच वचन आठवत होतं, तुझा विनाश तुझ्या बहिणीच्या आठव्या अपत्याने होईल. तो भयाने वेडा झाला होता. राजवाड्यातल्या भिंती त्याला कान्ह्याचं नाव सांगत होत्या. त्याच्या स्वप्नांमध्येही तोच बालक येत होता. एक दिवस त्याला समजलं, देवकी वसुदेवाचं आठवं अपत्य जिवंत आहे आणि आता गोकुळात वाढत आहे. कंसाच्या मनातला राग उसळला. त्याने दुष्ट राक्षसांना आज्ञा दिली, गोकुळात जा, त्या बाळाला नष्ट करा. त्या राक्षसांमध्ये सर्वात भयंकर होती पूतना. पूतना मृत्यूच्या सावलीसारखी. पूतना सुंदर स्त्रीचा वेश धारण करू शकत होती. तिचा एकच हेतू, शिशूंना मारणं. कंसाने तिला स्पष्ट आज्ञा दिली, गोकुळात जा आणि त्या बालकाला दूध पाजून त्याचा अंत कर. पूतना हसली. ते हसू रात्रीच्या काळोखापेक्षाही भयानक होतं. ती आकाशातून उडत गोकुळाकडे आली. गोकुळाच्या वर आकाश काळं झालं, पक्षी चिवचिव बंद झाली आणि जणू हवेत भय पसरलं. मात्र गोकुळात मात्र त्या सकाळी कान्हा शांत झोपला होता. यशोदा घरकाम करत होती आणि दारातून एक सुंदर स्त्री आत आली. तिचं रूप इतकं सुंदर होतं की गोकुळातील स्त्रियांना ती देवकन्या वाटली. तिच्या पसरलेल्या हातात प्रेम होतं, पण त्या प्रेमाच्या आड दडलेली होती मृत्यूची सावली. पूतनाचा कृष्णाशी पहिला सामना. पूतना आत आली आणि यशोदेच्या कुशीतलं बाळ पाहताच तिच्या नजरेत लोभ चमकला.
गरगरणाऱ्या डोळ्यांनी ती म्हणाली, बहिणी, मला हे बालक थोडा वेळ मांडीवर घेऊ दे, मी त्याला आशीर्वाद देईन. यशोदा निष्पाप मनाने हो म्हणाली. कृष्णाला पूतना उचलताच घरातील दिवे मंदावले आणि जणू वारा शांत झाला.
पूतनाने त्याला आपणाबरोबर बाहेर नेलं, झाडाखाली बसली, आपल्या वक्षस्थळावर विष लावलेलं दूध पाजण्यासाठी बालकाला ओटीत घेतलं. परंतु तिला माहीत नव्हतं, हा साधा बालक नाही, तो विश्वाचा नाथ आहे. कृष्णाने तिच्या स्तनाला तोंड लावताच पूतनाला वाटलं की तिचा जीव शोषला जातोय. बालकाचा स्पर्श जणू अग्निसमान होता. पूतना चेहरा पांढरा पडला, तिचे डोळे बाहेर येऊ लागले, आकाशात भयंकर किंकाळी घुमली. हा बाळ नाही, हा देव आहे. ती राक्षसी रूपात परत आली, आकाशाएवढी मोठी झाली, तिचा आवाज गावभर घुमू लागला. पण कृष्ण तिच्या छातीत घट्ट पकडून बसलेला, जणू महासागरावर बसलेला शांत चंद्र. पूतना झाड तोडत, जमीन हादरवत, पर्वतासारखी कोसळली. तिचा प्राण निघून गेला. कृष्णाची दैवी कृपा. पूतना मेली, पण कृष्णाने तिच्या आतल्या थोड्याशा मातृत्वालाही मोक्ष दिला. होय, ती विष देण्यासाठी आली होती, पण तरीही तिच्या मांडीवर बालकाला घेण्याचा एक सूक्ष्म मातृभाव होता. आणि कृष्ण त्या केवळ एका क्षणाच्या ममतातंतूलाही स्वीकारतो. पूतना कोसळताच गोकुळभर धूळ पसरली. गोपगोपिका ओरडत धावले. यशोदा वेडीसारखी पळत आली, डोळ्यात पाणी, श्वास अडलेला. ती पाहते, तिचा कान्हा शांत बसलेला, जणू काही घडलंच नाही. यशोदा त्याला उचलून रडू लागली. कान्हा, माझ्या बाळा, तुला काही झालं नसेल ना? कृष्ण हसला. ते हसू म्हणजे स्वर्गाचं स्मित. त्या क्षणी सर्वांना जाणवलं, हा बाळ नाही, हा दैवताचा अवतार आहे. गोकुळाचं रूपांतर. पूतनावधानंतर गोकुळातील लोक कृष्णाकडे अधिक प्रेमाने, आदराने पाहू लागले. त्याचं अस्तित्वच रक्षण होतं, त्याचं हसूच शांती होतं आणि त्याचं बालरूपच आशेचा प्रकाश होतं. गोकुळातील वृद्ध म्हणू लागले, हा कोणाचं तरी दैवी आगमन आहे. जीवनासाठी संदेश. पूतनावध आपल्याला सांगतो, वाईट कितीही सुंदर दिसलं तरी त्याचं अंत धक्कादायक असतो. निर्दोष आणि दैवी जीवनाचं रक्षण होतेच. देव अशुद्ध मनालाही शुद्ध करून मोक्ष देतो प्रेमाने. अंधार कितीही खोल असला, प्रकाश त्यावर विजय मिळवतोच. कृष्ण आपल्याला शिकवतो, जो मला प्रेम करतो त्याला मी भयापासून वाचवतो.